मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तुम्ही असेच हसत राहा. आणि अजून काय चालू आहे? मजेत आहे सर्व सगळे? हम्म. चला, तुम्हाला माझ्या मामाचं घर दाखवते, चला पटकन. तर जाऊया आपण माझ्या मामाच्या घरी. या आजी इथं बसेल.
काय डोकं इसरते बाई. असं काय फोटो काढते डोकं इसरते.
फोटो नाही काढी आई.
हा, तिथून दाखव मामा.
आजी म्हणते फोटो नको काढू, मी फोटो काढीत नाही म्हटलं. हे माझे मामा आहे, ह्या माझ्या मामी. मामी, यांचं आताच लग्न झालंय.
हा मग आता
तुम्ही का बसा, लय येडे चाळे करते दोघं पण.
अरे.
ह्या माझ्या मामी.
पाणी.
हा?
पाणी पाणी भरायचंय, पाणी नाही.
दिसतंय का? मी दिसतोय?
नाही.
उजाड नाही नीट, काय नाही काय नाही. जाऊ दे, फ्लॅश आणायचं.
इथं बसा तुम्ही.
ते फ्लॅश आणला जाय ना, व्हिडिओ काढायचा आपल्याला. जाय फ्लॅश आण.
मी नाही आणणार. आणू तुम्ही जाऊन आणा.
डोकं का नाही विचारलं?
मला नाही येत विसरीता.
मग असं विचारलं?
मम्मीने विचारलेलं आहे.
रात्री विचारलं असं. बरं, रात्रीच आहे, सकाळी विचारून घ्यायचं ना मग.
मला नाही येत ना, मम्मीला उशीर, मला उठ उठायला उशीर झालता, मग मम्मी गेली नाही. बोला ना काहीतरी, बोला ना.
हे बरं, जाऊ दे गाड्या, मला नाही मूड नाही सध्या.
मग फोन लॉक पडला.
बिस्किट दिलं तुला? ते बिस्किट खाल्लं का? का बरं?
माझ्या हसबंडचे फोन कधी आले होते?
अरे हजबंड तो होय.
हं. दोन दोन नंबर आहे बाई.
नाही.
ये आता मामी काम करता करता येऊन बसला बरं का मामा पशी.
काम झालंय माझं.
आवरे ना काम. ते काय धुणं पडलेलं आहे, भिजू घातलेलं आहे.
काम झालं पाणीच नाही.
पाणी नाही, मग पाणी आणा, ख्या आणून.
आणावं लागते. अहो करा ना.
ओ उठा, आणा.
हो, हॉटस्पॉट चालू करा ना.
घ्या ना.
द्या ना.
नाही, मला चहा बिस्किट खाऊ दे मला. मला जायचं बिस्किट जायचं.
हे काय चहा दिलाय तुम्हाला?
बाजू बिस्किट दिले, बाजू द्यायचं नाही आता. बाजूला शंभर रुपये दिले बाई आज मी बिस्किट आणायला.
काय?
शंभर रुपये.
वय हो, खरं सांगा.
खरंच ना.
त्यांचेच घ्यायचे, त्यांनाच द्यायचे.
सत्य.
यांना लय हॅपी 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 आवडतो दोघांना.
मला लय आवडतो, मला लय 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 आवडतो, लय म्हणजे लय लय लय.
तू खाल्ला का?
नाही हो,
हा.
परत फॉलो का केलाय मला?
तुमच्यासारखं एखादं डायरेक्ट एखादीच खायचं का?
ते सकाळी फॉलो झालता माझा.
मग चहा चपाती खाते सकाळी, दुपारी खाते मी.
बरोबर बायकोलाच अनफॉलो केला आहे का नाही?
हम्म.
फोन पे का केलं तर?
सगळ्यांनाच केलं मी. लय मेसेज येतात तुला त्याचे.
हे काय फोन पेच
पुढे
पैसे पडले तुम्हाला,
पुढे
नाही पडले हे पाय.
पप्पांनी पाठवले
कोणला?
मामीला
कधी?
पाचशे रुपये पाठवले.
हा घ्या.
अं.
खरं
मग पोटातच नाही काय करायचं.
सकाळी मी चहा चपाती खात होते, आले बरं का तिकडं आणि लगेच.
व्हिडिओ नीट काढे का? काढे नीट ते बंद कर, घडीभर बंद कर.